भाजप राष्ट्रवादी काँग्रेसची सांगली जोरदार निदर्शने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान केल्याप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात सांगली राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जोरदार निदर्शने करण्यात आली. शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला अध्यक्षा राधिका हरगे, नगरसेवक अतहर नायकवडी, बिरेंद्र थोरात यांच्या उपस्थितीत घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. महाडच्या चवदार तळे या ऐतिहासिक ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा घोर अवमान केला. त्या प्रकरणी आज सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करत जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी सांगली शहर अध्यक्ष नितीन चव्हाण, मिरज शहर अध्यक्ष अमित सन्नक्के, युवक ग्रामीण जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, युवक प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील, युवक कार्याध्यक्ष जयंत जाधव, कार्याध्यक्ष आयेशा शेख, सांगली शहर अध्यक्ष उषा गायकवाड, सामाजिक न्याय अध्यक्ष संतोष खांडेकर, कुपवाड शहर अध्यक्षा सुनीता जगधने, उपाध्यक्ष शुभांगी वेटपाठक, कविता सुर्वे, वैद्यकीय मदत अध्यक्ष अझीम खान पठाण, युवक सांगली शहर उपाध्यक्ष अजय गव्हाणे, संगीत दोडमनी, अपर्णा कांबळे, संगीत पोपटघट, शोभा भोरकडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या नालायक.
शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांनी पदस्पर्शांना ते चवदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत.
ज्यांच्या नावानं जी लोक मतं मिळवतात त्या बाबासाहेबांचा घोर अपमान या जितेंद्र आव्हाड जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पद हे बसले पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. आम्हाला म्हणणार आहे की चारशे पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान ते ज्यांनी लिहिलं संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपमर्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.